आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. धानोरी येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना दोन तासात अटक, विश्रांतवाडी पोलीस स्टेशनची कामगिरी. धानोरी येथे शेजारी राहणाऱ्या शेलार पती पत्नीची भांडणे सोडवण्यास गेलेल्या प्रशांत नारायण शिंदे यांना शेलार यांचा मुलगा अभय विलास शेलार व त्याचे मित्र अभिजित, निखिल व सुमित यांनी प्रशांत याला लाथाबुक्क्यांनी छातीत, पोटात, कानावर, डोक्यात, तोंडावर मारहाण करून खून करून आरोपी पळून गेले. याबाबत प्रशांत यांचा भाऊ विनोद नारायण शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत वरिष्ठांच्या आदेशानुसार तपास पथकातील पोलीस अंमलदार दीपक चव्हाण, संपत भोसले, संदीप देवकाते यांनी आपल्या बातमीदाराकडून माहिती मिळून मुळा रोड येथे जाऊन शिताफीने गुन्हा घडल्यानंतर लगेच दोन तासात आरोपींना अटक केली. सदरची कामगिरी मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार, श्रीमती आरती बनसोडे, सहाय्यक पोलीस उपायुक्त खडकी विभाग, श्रीमती कांचन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्रांतवाडी पोलीस स्टेशन, मोहन खंदारे, पोलीस निश निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, दीपक चव्हाण, यशवंत किरवे, संदीप देवकाते, संपत भोसले, अक्षय चपटे, किशोर भुसारे, बबन वनवे, संजय बादरे इत्यादी पोलीस कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. Action Maharashtra News, Vishrantwadi, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.